कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांना न्यायालयानं दणका दिलाय. माणिकराव कोकाटे आणि भाऊ सुनील कोकाटे यांना नाशिक जिल्हा न्यायालयानं 2 वर्षांची शिक्षा ठोठावली आहे. 2 वर्षांचा कारावास आणि 50,000 अशी ही शिक्षा आहे. माणिकराव कोकाटे आणि त्यांच्या भावाविरोधात गुन्हा दाखल होता. 1995 साली कागदपत्रांच्या फेरफार आणि फसवणुकी प्रकरणी त्यांच्यावर आरोप होते. माजी मंत्री तुकाराम दिघोळे यांनी ही याचिका दाखल केली होती. भारतीय दंडविधान 420, 465, 471 आणि 47 अन्वये त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला होता.
1995 मध्ये सरकारच्या 10% कोट्यातनं 2 सदनिका घेतल्याचा आरोप आहे. नाशिकमधील कॅनडा कॉर्नर भागात निर्माण व्ह्यू अपार्टमेंटमध्ये 2 सदनिका आहेत. आमचं उत्पन्न कमी आहे, आम्हाला दुसरं घर नाही, अशा स्वरूपाची हमी त्यांनी दिली होती. सरकारी कोट्यामधील सदनिकांसाठी कागदपत्रांची फेरफार केल्याचाही आरोप आहे. माणिकराव कोकाटेंनी अन्य दोघांच्या नावावरील सदनिका स्वतःकडेच ठेवल्याचाही आरोप आहे. दिवंगत माजी आमदार तुकाराम दिघोळे यांनी या संदर्भातली याचिका केली होती. माणिकराव कोकाटे, त्यांचे बंधू विजय कोकाटेंसह 4 जणांविरोधात फसवणुकीचा गुन्हा आहे. माणिकराव कोकाटेंसह त्यांचे बंधू विजय कोकाटेंना 2 वर्षांचा कारावास आणि 50,000चा दंड ठोठावण्यात आला.
त्यावेळेस दिघोळे साहेब राज्यमंत्री होते. माझं आणि दिघोळे साहेबांचं राजकीय वैर होतं आणि त्या वैरत्वापोटी त्यांनी सरकारला सांगून माझ्यावरती केस केलेली होती. त्या केसचा निकाल 30 वर्षानंतर आज पहिल्यांदा लागलेला आहे. मेहरबान न्यायालयाने त्यांचा निकाल सुनावलेला आहे. निकालपत्र हे मोठं आहे, 40 पानाचं आहे. मी अजून वाचलेलं नाही. वाचून त्या संदर्भात मी आपल्याला व्यवस्थितपणे मार्गदर्शन करेन आणि त्यासाठी मी अपील या ठिकाणी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. मी जजमेंट वाचलेलं नाही आणि ते जजमेंट वाचलं की मी तुम्हाला त्याच्यावरती सविस्तर या ठिकाणी न्यूज देऊ शकतो.
पण आपल्या शिक्षेची जी आता हे सगळं प्रकरण समोर आल्यानंतर आता राजीनाम्याची मागणी देखील लगेच
होऊ शकते ना, काय राजीनाम्याची मागणी होऊ शकते, पण त्यासाठी अपीलेट प्रोव्हिजन आहेत. राजकीयदृष्ट्या देशामध्ये अशा अशा प्रकारचे अनेक निकाल झालेले आहेत आणि त्या दृष्टिकोनातून मी अपिलामध्ये जाणार आहे, हायकोर्टामध्ये जाणार आहे. त्यामुळे न्याय मागण्याचा अधिकार जसा न्यायालयाला निकाल सुनावण्याचा अधिकार आहे, तसा न्याय मागण्याचा अधिकार मला पण आहे एक नागरिक म्हणून. त्यामुळे मी वरच्या कोर्टामध्ये न्याय मागणार.